नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आज आपण कैरीपासून असं चटपटीत एक कैरीचं लोणचं किंवा कैरीचा मेथांबासुद्धा म्हणू शकता. तर कैरीचा पदार्थ उन्हाळा म्हटलं की कोणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतो. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने कैरीचं लोणचं किंवा कैरीचा मेथांबा बघणार आहोत. अगदी चटपटीत आहे, गोड आंबट असं हे, तिखट असं हे लोणचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण कैरीचा मेथांबा बनवण्यासाठी इथं मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर इथं आपण साखर किंवा गूळ न वापरता एक वेगळीच अशी वस्तू वापरून हे बनवणार आहे, जे की तुम्ही अजून खाल्ली नसेल आणि एकदम हेल्दी अशी होणार आहे. इथं मी खडीसाखरेचा वापर केलेला आहे. तर पावशेर एवढी खडीसाखर घेतलेली आहे. तीन कैऱ्या मीडियम आकारच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जास्त करायचं तुम्ही जास्तीची क्वांटिटी घेऊ शकता. आता इथं काही मी खडी मसाले घेतलेले आहेत ते बघूया. तर इथं तुम्ही गूळ की गूळसुद्धा वापरू शकता. इथं बडीशेप घेतलेले एक चमचा, एक चमचा छोटासा मी हिंग घेतलेला आहे, एक चमचा मेथीदाणा घेतलेला आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला हे कैरीचे आहे ते साल काढून घ्यायचे आहेत. तर चला सगळ्यात पहिले कैरी साल काढून घेऊया. अशा प्रकारे मी सगळ्या कैरींचे तिन्ही साल काढून घेतलेले आहेत. आता इथं कैरी आपल्याला चिरून घ्यायची आहेत. तर इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार साईज त्याची छोटी मोठी करू शकता. तर आपल्याला चारी बाजूने ते सगळ्या त्या कुईपासून हे जे कैरीचा जो गाभ असतो ना तो काढून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे आता उभ्या आकारामध्ये, आडव्या आकारामध्ये तुम्हाला आवडेल तशा आकारामध्ये हे तशा ह्या कैऱ्या आहे ते कट करून घेऊ शकता. लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही फोडी करू शकता. इथं आपण मेथांबाच बनवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं फोडी करू शकता. तर चला मी सगळ्या कैरींच्या फोडी करून घेते. इथं मी सगळ्या कैरींच्या अशा प्रकारे फोडी करून घेतलेल्या आहेत, सगळ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. तर कैरी घेताना जास्त आंबट घेऊ नका. इथं आपण आंबट गोड असं हे मेथांबा बनवणार आहे. आता इथं मी कढई ठेवलेली आहे, तर आपण फोडणी देणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आता मी एक चमचे एवढं तेल घालणार आहे. तर जास्त पण घालू नका, नाहीतर जास्त तेलकट असं होईल. इथं आपल्याला जरा पसरटच कढई घ्यायची आहे आणि स्टीलचीच घ्या, शक्य असेल तर स्टीलचीच घ्या, नाहीतर नॉनस्टिकची घ्या, जर्मलची अशी घेऊ नका कारण काळं पडू शकतं. आता इथं तेल गरम झाल्यावर आपल्याला जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडलं की बडीशेप घालायचे आहे. बडीशेप पण छान तळून घ्यायचे आहे. लगेच मेथीचे दाणे घालायचे आहेत आणि हिंग घालायचं आहे. तर मेथीचे दाणे जास्त घालू नका, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर एक चमचाच घाला. आता इथं छान आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी हे जे खडे मसाले घातलेले ते छान असे परतून घ्यायचे आहे. जोपर्यंत म्हणजेच कडवटपणा जात नाही मेथीच्या दाण्याचा तोपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. आणि परतून झाल्यावर आपल्याला ह्या ज्या कैरीच्या फोड्या आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. आता कैरीच्या फोडी घातल्यावर पण आपल्याला दोन तीन मिनिटांसाठी छान अशा ह्या तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. चांगलं खालून वरून असं हलवून घ्यायचं आहे आणि जास्त पण वेळ अशा ठेवू नका, नाहीतर एकदम कडक अशा होतील.
इथं आपली कैरी शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची एक प्रोसेस करून घेऊया. आता इथं मी अशा प्रकारचा खलबत्ता घेतलेला आहे आणि जी आपली खडी साखर आहे ती अशा प्रकारे फोडून घ्यायची आहे. फोडून घेतल्यामुळे काय होतं की पटकन त्याचा पाक तयार होतो, नाहीतर काय होतं जास्त वेळ लागतो विरघळण्यासाठी. आता इथं मी अशा प्रकारे खलबत्त्यामध्ये सगळी खडी साखर आहे ते फोडून घेते.
अशा प्रकारे खडी साखर आहे ती बारीक करून घेतलेली आहे. जास्त बारीक नाही झाली तरी चालेल. आता इथं आपली बारीक करून झाली. आता इथं कैरी पण हलकीशी परतून झालेली आहे. तर बघू शकता हलका त्याचा कलर चेंज झालेला आहे आणि असं मी जरा थोडंसं केलं की लगेच असं कट होत आहे. छान परतून झालेली आहे. आता ही खडी साखर आपल्याला ह्याच्यात घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. आता कमी गॅसवरच आपल्याला हा जो खडी साखरेचा पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. तर फुल नाही करायचा गॅस. इथं बघू शकता जे आपण खडी साखर घातली होती ना, छान त्याचा पाक झालेला आहे आणि आटत पण आलेले आहे. तर बघू शकता जी कैरी आहे तिची पण छान अशी नरम पडलेली आहे, मस्त झालेली आहे. आता ह्याच्यात आपण चवीनुसार मीठ आहे ते घालणार आहे. तर आपण आधी नव्हतं घातलं, तर इथं मी अर्धा चमचा घालत आहे मीठ. इथं मी अर्धा चमचा हळद घालत आहे. एक चमचा काश्मीरी बेडगी मिरची पावडर घालत आहे. तर काश्मीरी नका घालू, तिखट जास्त असते, तर बेडगी मिरची पावडर घालायची आहे. आता हे छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे खडीसाखरेचं पाणी आहे ना ते आपल्याला जरा थोडंसं आटवून घ्यायचं आहे. तर आता इथं मी पाच दहा मिनिटासाठी हे परत शिजवून घेते.
इथं आपले पाच दहा मिनटं झालेले आहेत. छान असा मेथांबा आंबट गोड असा शिजून झालेला आहे. तर जास्त पण असं आटवू नका, कारण खडीसाखरेचा पाक नंतर जास्त घट्ट होईल. तर अशा प्रकारचं आपल्या इथे त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता इथं मी गॅस बंद करून हे खाली उतरून घेते आणि थंड करून घेते. इथं आपला उन्हाळा स्पेशल चटपटीत असा मेथांबा तयार झालेला आहे. जवळजवळ इथं एक ते दोन महिने आरामशीर इथे राहतो. तर बघू शकता किती छान असं त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. असं लवचित असं मी त्याची घडी घालत आहे तरी आहे त्याचा सेप त्याचा नंतर होत आहे. याचा अर्थ की आपला जो मेथांबा आहे तो परफेक्ट तयार झालेला आहे. तुम्हाला तर ह्याच्यापेक्षा त्याची कन्सिस्टन्सी जरा पातळ ठेवायची असेल ना तर तुम्ही जरा थोडासा पातळ पाक असतानाच खाली उतरून घेऊ शकता. तर आम्हाला अशा प्रकारेचा आवडतो. तर बघू शकता जवळून दाखवते किती छान असा त्याचा कलर झालेला आहे. मस्त असं आंबट गोड असं झालेलं आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.